तारीख ठरवली होती आज त्यानंतर सरकार हायकोर्टात गेलं म्हणजे सरकारला त्यांचं आंदोलन होऊ द्यायचं झडपायचं होतं निश्चित सरकारना या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांची भूमिका आहे परवानगी करली की ना कर आजाद मैदानावर तिथे जाणार होती तिथे जाऊ नका असं उच्च न्यायालयाने म्हटले उच्च न्यायालयाने हा निर्णय देत असताना सरकारने त्या संदर्भामध्ये कोणती भूमिका घेतली होती हे देखील तपासून बघणं अत्यंत महत्वाचं आणि सरकार जे आहे हे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला आणि एखाद्या समाजाच्या मागणींच्या अनुषंगानं सत्याग्रहाच्या भूमिकेच्या विरोधात आहे हे पुन्हा एकदा एकवार सिद्ध झालेलं आहे वास्तविक पाहता मागच्या सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडून ते दिलेला जो शब्द होता दिलेलं जे वचन होतं ते या नाकर्त्या सरकारकडून पूर्ण झालेलं नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातत्याने इंग्रजांची थोडा तोडा आणि राज्य करा हीच भूमिका स्वीकारलेली आहे त्यामुळे या सर्व एकंद्रित प्रकरण मागे सरकारने दिलेलं वचन आणि त्यांनी या संदर्भामध्ये जे भूमिका घेतली होती ती भूमिका एकंदरीत संशयाची असल्याचं या निमित्तानं सिद्ध झालं सरकार